मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन विचार करतो आणि चैतन्याला म्हणतो, आता आपण तन्वीला एक गिफ्ट द्यायचं, ते गिफ्ट पायाशी संबंधित असेल. त्यावेळी आता चैतन्य विचारतो, असं का? मग आता अर्जुन म्हणतो, तू बघ तर खरं, ऐक ना, अरे ते पायात मुली घालतात त्याला काय म्हणतात? मग आता चैतन्य म्हणतो की विचार करावा लागेल, त्याला छुमछुम असं म्हणतात ना? मग अर्जुन म्हणतो, नाही रे, छुमछुम ते लहान बाळाचं असतं आणि मोठ्या मुली घालतात बघ ते पायामध्ये. तेव्हा चैतन्य म्हणतो, पैंजण का? अर्जुन म्हणतो, हो पैंजणच, ते मी तिला गिफ्ट करणार आणि मग तिच्या पायात ते पैंजण घालताना तिचा पाय मी चेक करणार, खरंच पायावर जन्मखूण आहे की नाही. त्यावेळी चैतन्य विचार करतो आणि म्हणतो, अर्जुन पण तन्वी अग-, अशी पैंजण वगैरे घालणारी मुलगी नाही रे, मग काय करायचं? अर्जुन म्हणतो, हो ते तर ठीक आहे, पण काहीतरी करावंच लागेल. अरे आजकाल मुली नाही का एका पायातच घालतात ते. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो हो घालतात ना, काहीतरी असतं ते. तेव्हा अर्जुन विचारतो, त्याला काय म्हणतात मग? तेव्हा चैतन्य म्हणतो की त्याला काही माहीत नाही, परंतु मी नेटवर सर्च करतो असं म्हणून आता दोघेही सर्च करू लागतात. चैतन्य म्हणतो त्याला अँकलेट म्हणतात. अर्जुन म्हणतो राईट, अँकलेटच म्हणतात, पण आता आपल्याला ते ऑर्डर करावं लागेल. अर्जुन आता लगेच ते ऑर्डर करू लागतो. तेवढ्यातच कुणाच्या तरी खोकण्याचा आवाज येतो. अर्जुन आणि चैतन्य खूप घाबरतात. अर्जुन पटकन दरवाजा उघडतो, इकडे तिकडे पाहतो, परंतु तेथे कुणीही नसतं. चैतन्य म्हणतो, कुणाच्या तरी खोकण्याचा आवाज आला ना रे? अर्जुन म्हणतो, हो ना, आवाज तर आलाय, परंतु कुणी इथे दिसत तर नाहीये. चैतन्य म्हणतो, जाऊ दे सोड, चल आपल्याला अँकलेट ऑर्डर करायचंय ना. अर्जुन म्हणतो, हळू बोल, अजिबात मोठ्याने बोलू नकोस असं म्हणून ते दोघेही आता रूममध्ये येतात. इकडे सायली आता बोर्डवर प्रतिमाला काहीतरी लिहून देते आणि ते वाचायला सांगते. तेव्हा आता प्रतिमा वाचते की माझं नाव प्रतिमा आहे. आता खूप छान प्रकारे प्रतिमा ते अगदी वाचू लागते. तेव्हा सायलीला खूप आनंद होतो. मग त्यानंतरचं वाक्य असतं की मला मोदक खूप आवडतात. सायली आता ते समजावून सांगते. तेवढ्यातच आता तेथे कल्पना आणि पूर्णाजी या दोघीही येतात. मग आता सायलीचा वर्ग सुरू झाला वाटतं. आता कल्पना विचारते, त्याचवेळी सायली म्हणते हो सुरू तर झालाच आहे. आणि डॉक्टर श्रद्धा जोशी यांनी काय सांगितलंय, सतत त्यांच्या कानावर असे शब्द पडले ना म्हणजे त्यांना लवकरात लवकर शब्दांची ओळख होईल आणि बोलतासुद्धा येईल. तेव्हा आता पूर्णाजी या खूपच इमोशनल झालेले असतात. प्रतिमाच्या डोक्यावरून हात फिरवतात. मग नंतर आता प्रतिमा हसतच विचारते, मी जाऊ?
मग सायली आता हसतच हो असं म्हणते. पूर्णाजींना खूप कौतुक वाटतं. तर प्रतिमा आता तेथून जाते. त्या आता खूप इमोशनल झालेल्या असतात, म्हणूनच सायली त्यांच्याकडे पाहतच राहते. तेव्हा पूर्णाजींना लगेच सायली विचारते, काय झालं पूर्णाजी? मग आता पूर्णाजी म्हणतात, आपलं नशीबसुद्धा बघ ना कसं आहे, कारण बाप्पाने आपल्याला आपली प्रतिमा पुन्हा दिली, परंतु स्मृती दिलीच नाही. एवढे प्रयत्न करून तिची वाचा दिली खरं, परंतु तेही अपुरीच दिली. आपले प्रयत्न कुठेतरी अपुरे पडतायत का गं? मग आता सायली म्हणते, नाही पूर्णाजी, डॉक्टर श्रद्धा जोशी यांनी काय सांगितलं आहे, आपण लहान मुलांना शिकवताना जसं प्रयत्न करावे लागतात, ते शिकेपर्यंत आपण पेशन्स ठेवतो, तसे आपण पेशन्स ठेवूयात, ते काही कठीण नाही आहे पूर्णाजी, आपल्याला सहज हे जमू शकतं. तेव्हा आता कल्पना विचारते, सायली वेगवेगळे प्रयोग म्हणजे? मग आता सायली मोबाईल हातात घेते आणि लगेच व्हॉइस क्लिप रेकॉर्ड करते की तन्वी खूप हुशार मुलगी आहे. तेव्हा आता ती क्लिप सर्वांना ती ऐकवून दाखवते. मग याचं काय आता असं कल्पना विचारते. तेव्हा सायली म्हणते, आता आपण दिवसभर आपापल्या कामामध्ये बिझी असतो, इथे थांबायला एवढा वेळ नाही आहे, परंतु आपण जर अशा व्हॉइस क्लिप ह्या रेकॉर्ड करून ठेवल्या तर प्रतिमा आत्यांना सहज पाठवता येतील आणि त्या सतत ऐकत राहतील, जेणेकरून त्यांच्या कानावर सतत वाक्य शब्द पडत राहतील आणि लवकरात लवकर त्यांना नॉर्मल बोलतासुद्धा येईल. आणि अर्थात त्यांच्यासाठी एक मोबाईल पाहिजेच. मग आता कल्पना म्हणते, विचार कसला करायचा, अगं आपण तिला एक फोन घेऊन देऊया की नग नवीन. आता तू चांगला प्रयत्न करतीये तर प्रतिमाला एक लवकरात लवकर चांगला फोन घेऊनच देऊ. तेव्हा आता त्या तिघीही खुश असतात. मग आता पूर्णाजी म्हणतात, आपण कुठेही असलो ना तरीही माझ्या प्रतिमाची शिकवणी सुरूच राहणार. सायली म्हणते हो. मग पुढे पुन्हा पूर्णाजी म्हणतात, सायली तू जेवढी साधी सरळ आहेस ना बेटा, तेवढी हुशारसुद्धा आहेस आणि या हुशारीचा माझ्या प्रतिमाला नक्कीच फायदा होणार, ती लवकरात लवकर बरी होणार बघ तुझ्या प्रयत्नांमुळेच, असं म्हणून पूर्णाजी तिचं खूप कौतुक करतात. तेव्हा कल्पना देखील म्हणते, सायली व्हॉइस नोट कर आणि आणखी असे वेगवेगळे प्रयत्न देखील करत राहा, म्हणजे लवकरात लवकर प्रतिमाला अगदी नॉर्मल बोलता येईल. दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य दोघेही आता मोबाईलमध्ये अँकलेट पाहत असतात आणि कोणतं ऑर्डर करायचं हाच विचार करत असतात. त्याचवेळी आता अर्जुन त्याला विचारत असतो, हा आवडला की तो आवडला? चैतन्य म्हणतो, हो ते ठीक आहे, परंतु हे डिलिव्हरिंग कधी आहे बघ, फोर टू फाईव्ह डेज, आपल्याकडे एवढा वेळ आहे का? अर्जुन म्हणतो, शिट, नाही ना, आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे. मला तर असं झालंय कधी एकदा या तन्वीचा खोटारडेपणा मी बाहेर सर्वांना सांगतोय. तर अर्जुन म्हणतो, मी बाहेर जातो आणि हे अँकलेट आता बाजारातूनच विकत घेऊन येतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, ठीक आहे, पण अर्जुन ही अँकलेटची आयडिया खूप भारी आहे हा, म्हणजे तुला सुचलंच कसं मला कळत नाही. प्रिया तर अगोदर तुझ्यासाठी ठारवेडी आहेच आणि मग तू असं काही गिफ्ट दिलं तर मग ती अजूनच काहीही विचार न करता तो पाय पुढे करणार आणि तू तिच्या पायामध्ये ते अँकलेट घालणार आणि तिच्या लक्षातच येणार नाही की तिच्या पायावर बर्थमार्कसुद्धा आहे. अर्जुन म्हणतो असंच होऊ देत, म्हणजे या सर्व प्रयत्नांना यशसुद्धा मिळेल. चल तू पटकन आता अर्जुन ते अँकलेट घेऊन ये, मग आपण नंतर भेटूयात असं चैतन्य म्हणतो. त्याचवेळी अर्जुन म्हणतो थांब थांब, अरे मी बाहेर जातो, ते अँकलेट घेऊन येतो खरं, परंतु मिसेस सायलींना काय सांगायचं? तेव्हा आता मिसेस सायलींना मी सांगू शकत नाही, कारण तन्वीचं नाव जरी समोर काढलं ना तिच्या तरीही ती काय काय करते ना तुला माहीतसुद्धा नाही. तेव्हा ते अँकलेटचं नाव घेतल्यावर त्या अँकलेटनेच त्या मला फासावर चढवतील, कळलं का तुला? तेव्हा चैतन्य आता त्याच्यावर हसतो. मग पुढे आता अर्जुनला आठवतं, जर तन्वीबद्दल काही पॉझिटिव्ह मी केलं किंवा तिला एखादं गिफ्ट दिलं किंवा तिच्यासमोर सायलीचा अपमान केला तर सायली कशी चिडते. आता त्याला ते सर्व प्रसंग आठवू लागतात. तो आता सायलीच्या या वागण्याला खूप घाबरत असतो. बरोबर सायलीने एक डायरीसुद्धा दिली आहे, त्यामध्ये दिवसभराचं सर्व रुटीन लिहायचं आणि मगच ऑफिसला जायचं असंही कंपल्शन आता सायलीने त्याला केलेलं असतं आणि हे देखील त्याला आता आठवतं. तो आता खूप घाबरलेला असतो आणि म्हणतो नाही नाही नाही, मला मिसेस सायलींना आता हे सांगावंच लागेल, कारण दिवसभर आता मला ती ब्लॅक कॉफी प्यायची नाही आहे. जर मिसेस सायलींना सांगितलं नाही ना अजून काय काय त्या आयडिया शोधून काढतील आणि मला त्रास देतील. चैतन्य आता हसतो आणि म्हणतो तुझी ही जगावेगळी लव्ह स्टोरी आहे ना ती तूच बघ बाबा, मला तर काही सुचत नाही, तूच बघ काहीतरी सुचव. अर्जुन आता विचार करतो. इकडे आता सायली, पूर्णाजी आणि आणि कल्पना या तिघीही बसलेल्या असतात. तेव्हा सायली आता लगेच व्हॉइस नोट एक रेकॉर्ड करत असते. तेव्हा आता ती प्रतिमाला ती पाठवणार असते. त्यामध्ये आता सायली असं म्हणते की हो, संध्याकाळच्या वेळी आपल्या बागेतल्या झोपाळ्यावर जाऊन बसला ना की खूप छान वाटतं. सूर्योदयाआधी आणि सूर्यास्तानंतर आपण झोपाळ्यावर बसून मनसोक्त झोके घ्यायचे. तेव्हा रविराज आता तेथे येतो आणि सायलीकडे पाहत तिला विचारतो, काय गं सायली, प्रतिमाला घरातल्या घरात तू व्हॉइस नोट पाठवतेस? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, सायलीच्या मनात आहे असे वेगवेगळे शब्द प्रतिमाच्या कानावर पडले तर तिला लवकरात लवकर बोलता येईल. तेव्हा रविराज म्हणतो, माझ्या हे तर लक्षातच आलं नाही की प्रतिमाची स्मृती लवकरात लवकर आणण्यासाठी या टेक्नॉलॉजीचा सुद्धा वापर होईल. पण सायली, तुला एक सांगू का, तू जे प्रयत्न करतीयस ना बेटा, ते पाहून मला असं वाटतंय लवकरात लवकर प्रतिमा बरी होईल आणि तिला घरीसुद्धा घेऊन जाता येईल. सायली आता लगेच उठते आणि विचार करते, म्हणते की अहो माझ्या लक्षातच आलं नाही की प्रतिमा त्यांना त्यांच्या जुन्या घरी घेऊन जावं म्हणून. तेव्हा सर्वांना ही आयडिया खूपच आवडते. मग आता सायली सर्वांना म्हणते की मला असं वाटतं आपण प्रतिमा आत्यांना थोडा वेळ जरी त्यांच्या आपल्या जुन्या घरी घेऊन गेलो ना, त्यांना थोडं तरी काहीतरी आठवेल. तेव्हा रविराज म्हणतो, हो मलाही तसंच वाटतंय अगं सायली. कल्पना म्हणते, आपण तसं करायचं का मग? सायली म्हणते, हो करूयात की. मग पुढे आता पूर्णाजी म्हणतात, जर प्रतिमा आता थोड्या वेळासाठी का होईना रविराजांबरोबर घरी गेली तर मग तिला ते अंगण आठवेल, हॉल आठवेल, किचन आठवेल, त्याचबरोबर तिची खोलीसुद्धा आठवेल. रविराज विचारतो, पण प्रतिमा आहे तरी कुठे? तर कल्पना म्हणते, आत्तापर्यंत इथेच होती, आत्ता ती तिच्या रूममध्ये गेली आहे. पण सायली, तुला काय वाटतं, प्रतिमा घरी यायला तयार होईल का? सर्वजण तोच आता मनात विचार करू लागतात, हो ना, प्रतिमा येईल की नाही काय माहीत. इकडे अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही अजून विचारच करत असतात की कशा प्रकारे प्रियाच्या पायामध्ये ते अँकलेट घालायचं. मग आता अर्जुन म्हणतो, काहीही झालं तरी माझं हे मिशन सक्सेसफुल झालं पाहिजे आणि हे काम फक्त मी माझ्या बेडरूममध्येच करू शकतो. पण चैतन्य, तुला माझं एक काम करावं लागेल. चैतन्य विचारतो, आता कोणतं काम करू मी? तेव्हा तो म्हणतो, मिसेस सायली अजिबात रूममध्ये या नाही आल्या पाहिजेत, जेव्हा मी आणि प्रिया रूममध्ये असू ना तेव्हा. आता चैतन्य म्हणतो, मी आणि सायली वहिनींना बाहेर ठेवायचं अडवून, हे शक्य नाही बाबा. अर्जुन म्हणतो, नाही, तुला मित्रासाठी हे करावंच लागेल, तुझ्या मदतीशिवाय मी हे काम करू शकत नाहीये, असं म्हणून तो चैतन्याला फोर्स करत असतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, हे रूम, हे घर फक्त मिसेस सायलींचं आहे, समजलं? त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, हो ते ठीक आहे, परंतु काही ना काही काम काढून तेथे अडवून ठेवायचं मिसेस सायलींना, काय होतं त्यात? चैतन्य म्हणतो, मला तर खूप भीती वाटतेय बाबा. पुढे आता अर्जुन चैतन्याला समजावतो, तू माझा मित्र आहे ना जवळचा, तू माझा भाऊ आहेस ना, दोघे एकमेकांसाठी काही पण करायला तयार आहोत ना, मित्र आहोत ना आपण, मग तू माझ्यासाठी एवढं कर ना प्लीज, मिसेस सायलींना फक्त बाहेर थांबवून ठेव ना. मग चैतन्य म्हणतो, तू आत्ता जरी म्हणालास ना की तू माझी प्रेयसी आहे, तरीही मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही रे बाबा, आणि सायली वहिनींना तर तुझ्यापेक्षा मीच घाबरतो रे, असं म्हणून चैतन्य त्या गोष्टीसाठी स्पष्टपणे नकार देतो. अर्जुन आता रडण्याचं नाटक करतो आणि म्हणतो, चैतन्य आता तूच जर असं म्हटलास तर मग मी काय करायचं?
कारण तुझ्याशिवाय मला दुसरा कोणताच आधार नाही आहे. अरे तूच जर मला मदत करणार नसेल तर मी कसं प्रूव्ह करणार आहे की प्रिया ही तन्वी नाही आहे म्हणून. असं म्हणून आता तो खूपच रडू लागतो. अरे तूच जर मला मदत केली नाही तर मी हे कसं करणार. अर्जुन रडण्याची खूप छान अशी ॲक्टिंग करतो. त्यावरती चैतन्यसुद्धा ॲक्टिंग करत म्हणतो, अर्जुन पण यामध्ये मी नाही काही करू शकणार रे, तुझा लढा तर तुलाच लढावा लागेल, तू काही पण कर, मी निघतो बाहेर हा. असं म्हणून तो नॉर्मल बोलतो आणि तेथून जायला निघतो. अर्जुन म्हणतो, ए गप्पा बस, इकडे ये अगोदर. असं म्हणून तो त्याला अडवतो. अर्जुन आता बॉसगिरी करतो आणि म्हणतो, मी तुला सांगतोय ना मिसेस सायलींना अडवून ठेवायचं तर अडवूनच ठेवायचं तिथे, ही माझी ऑर्डर आहे आणि तुला फॉलो करावीच लागेल. आता चैतन्य खूप जोराजोरात हसतो आणि म्हणतो की ओके सर, मी तुमची ऑर्डर पाळेन नक्कीच. तेव्हा पुढे हसतच चैतन्य आता अर्जुनला विचारतो, सर मी तुम्हाला एक विचारू का हो? अर्जुन म्हणतो, हो विचारा की. मग चैतन्य म्हणतो, तुम्ही तुमच्या बायकोला एवढं का घाबरता हो? मग आता चै अर्जुन म्हणतो की अजून लग्न झालेलं नाही आहे ना, लग्न झाल्यानंतर तुला समजेल की बायकोचा टेरर काय असतो ते. मग आता तू लग्न कर म्हणजे तुला समजेल लवकरात लवकर. त्यावेळी चैतन्य म्हणतो, कसं आहे ना, मी केलं तर खरं लग्न करेन आणि अजूनही तू तुझ्या बायकोला सांगू शकला नाहीयेस की तुझं तिच्यावर खूप प्रेम आहे ते. असं म्हणून तो आता पुढे सांगतो की एकदा मधुभाऊ सुटले ना मग मी माझ्या मनातल्या सर्व फिलिंग्स मिसेस सायलींना सांगणार आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो ते ठीक आहे, परंतु तोपर्यंत ही अशी लपवाछपवी कायमची सुरूच राहणार, बरोबर ना? तेव्हा दुसरा ऑप्शन आपल्याकडे कोणता आहे का असं अर्जुन विचारतो. पण आता हा झाला जोकचा पार्ट. अगोदर मार्केटमध्ये जातो आणि नवीन अँकलेटसुद्धा घेऊन येतो. असं म्हणून ते दोघेही पुढे काय काय कसं करायचं हा प्लॅन करत असतात. तर चैतन्य आता अर्जुनचा तो प्लॅन ऐकत असतो. पुढे आता अर्जुन चैतन्याला प्लॅन सांगतो की अँकलेट घेऊन आल्यानंतर मी घरातील सर्वांना सांगतो की माझी ऑनलाईन मीटिंग आहे, मग कुणीही रूममध्ये येऊन मला अजिबात डिस्टर्ब करणार नाही. त्यानंतर तुझी सिक्युरिटी गार्डची ड्युटी सुरू होणार. चैतन्य ठीक आहे असं म्हणतो. इकडे सायली कल्पना आणि पूर्णाजींना म्हणते, मी यांना सांगून आले की आपल्याला असं असं करायचंय म्हणून, आणि पर्ससुद्धा घेऊन आले. तेव्हा ठीक आहे असं आता कल्पना म्हणते. सायली आता तेथून चाललेली असताना अर्जुन देखील समोरून आता जिन्यावरून येत असतो. तेव्हा मला तुम्हाला काहीतरी सांगायचे असं ते दोघेही बरोबरच बोलतात. मग आता चैतन्य त्या दोघांकडे पाहतच राहतो आणि म्हणतो वा वा काय ट्युनिंग आहे असं म्हणून तो दोघांनाही लाजवतोच. तेव्हा आता सायली काहीतरी सांगणार असते, अर्जुन पण तिला सांगणार असतो की मला थोडं बाहेर जायचं आहे आणि माझी मीटिंगसुद्धा आहे. आणि सायली सांगणार असते की मला प्रतिमा आत्यांना घेऊन त्यांच्या घरी जायचं आहे. त्याचवेळी आता ते दोघेही जेव्हा बरोबर बोलतात तेव्हा आता सर्वजण त्यांच्याकडे पाहतच राहतात. मग लेडीज फर्स्ट असं म्हणून अर्जुन तिला बोलायला सांगतो. तेव्हा सायली आता तिचा प्लॅन सांगू लागते. अहो आम्ही प्रतिमा आत्यांना घेऊन ना त्यांच्या जुन्या घरी जाणार आहोत, रविराज काकांच्या घरी, म्हणजे अगदी सहज दोन तीन तास म मध्ये आम्ही नक्कीच येऊ. अर्जुनला आता खूपच आनंद होतो. तेव्हा तो आता विचारत असतो कोण कोण जाणार आहे. मग आता ती म्हणते मी, मा आई आणि पूर्ण आजी, त्याचबरोबर रविराज काका देखील आमच्यासोबत येणार आहे आणि अर्थात प्रतिमा आत्यासुद्धा. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे असं म्हणून तो खूपच खुश होतो की घरात कुणी नसताना जर आता प्रियाला इथे थांबवलं तर खरंच म्हणजे कुणी आपल्याला तासभर तरी डिस्टर्ब करणार नाही. या विचाराने आता अर्जुन म्हणतो की जा तुम्ही सर्वजण जा, ठीक आहे. पूर्णाजी म्हणतात अरे प्रतिमाला सगळं आठवण्यासाठी आपण हे वेगवेगळे प्रयोग करत आहोत आणि त्यातला हा एक प्रयत्न चालेल ना? अर्जुन म्हणतो हो नक्कीच चालेल, का नाही चालणार. पुढे आता सायली म्हणते कसं आहे ना, अजून आम्ही त्यांना याबद्दल काही सांगितलं नाही, परंतु त्या नकारसुद्धा देणार नाहीत. तेव्हा चैतन्य म्हणतो अहो सायली वहिनी तुम्ही ॲक्सिडंट रिक्रिएशनसाठी यायला त्यांना कन्व्हिन्स केलं तर हे खूपच वेगळं आहे आणि लगेच ते येतीलसुद्धा. अर्जुन म्हणतो हो बरोबर आहे. त्यानंतर सायली विचारते तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे ना? मग अर्जुन म्हणतो नाही मला काही सांगायचं नाही, मी तुम्हाला जे काही सांगणार होतो ना ते सांगायचंच कॅन्सल झालं. सायली म्हणते नक्की ना, कारण पूर्ण आई आणि त्याचबरोबर आई या दोघीही रेडी होऊन केव्हाच्या बसल्या आहेत, आता पर्स आणायला जाऊ का? अर्जुन म्हणतो हो जा की, नक्कीच जा. इकडे आता रविराज हा आवरून येतो आणि पूर्णाईंना विचारतो की सायली प्रतिमाबरोबर बोलली की नाही. मग आता कल्पना म्हणते अजून तरी बोलली नाही आहे, पण ती पर्स आणायला गेली आहे, येईल इतक्यात आणि मग बोलेल, आपण सर्वच जण जाऊ तिच्या रूममध्ये आणि बोलू तिच्याबरोबर, चालेल ना? रविराज ठीक आहे असं म्हणतो. तर इकडे अर्जुन चैतन्य तेथे जिन्यावर उभे असतात. सायली आता तेथे येते आणि सावकाश जा असं अर्जुन तिला म्हणतो आणि सावकाश पण या. तेव्हा चैतन्य अर्जुन एकमेकांकडे पाहून हसत असतात. आता अ सायली त्याचबरोबर घरातील सर्वजण मिळून कधी एकदा बाहेर जात आहेत असं अर्जुनला होत असतं. मग आता ते सर्वजण प्रतिमाच्या रूमकडे जातात. अर्जुन चैतन्याला म्हणतो तुझं निम्मं काम तर संपलं जाता, तुला सिक्युरिटी गार्डचा जॉबसुद्धा करावा लागणार नाही आणि त्याचबरोबर इथे सायलीची वाटसुद्धा पाहावी लागणार नाही, कारण आता ते सगळेजण तिकडे चालले आहेत. चैतन्य म्हणतो बरं झालं. अर्जुन म्हणतो आता मी बाहेर जातो आणि लगेच ते अँकलेट घेऊन येतो, तेव्हा ठीक आहे असं आता चैतन्य म्हणतो. मग अर्जुन तेथून रूममध्ये जायला निघतो. इकडे आता प्रतिमाचं खूप डोकं दुखत असतं. तेवढ्यातच सायली, त्याचबरोबर पूर्णा आजी आणि रविराज, त्याचबरोबर कल्पना हे सर्वजण येतात. तेव्हा आता समोर ते पाहतात तर तिचं डोकं दुखत असतं. तेव्हा सायली विचारते, प्रतिमा त्या काय झालं? मग आता प्रतिमा म्हणते डोकं दुखतंय. तेव्हा सायली आता ताप आहे की नाही हे चेक करते. कल्पना म्हणते आहे का गं ताप? मग आता सायली म्हणते नाही आहे हो. तेव्हा आता सायली म्हणते आपल्याला यांना बाहेर घेऊन नाही जाता येणार. कल्पना म्हणते हो ना, आता काय करायचं बरं? तर आता प्रतिमाला देखील धक्काच बसतो. सायली आता खूप काळजीत असते, कारण आता प्रतिमाला आराम करण्याशिवाय दुसरा कोणताच उपाय नसतो हे सायलीला समजतं. आजचा प्लॅन आपला फेल होतो की काय असा सायली आता विचार करू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन नवीन अँकलेट घेऊन येतो आणि प्रियाला प्रपोज करतो. म्हणतो की हे अँकलेट तुला अडकवण्यासाठी. तेव्हा आता ती विचारते काय म्हणालास अर्जुन? तो म्हणतो तुझ्या पायात घालण्यासाठी हे अँकलेट मी तुला गिफ्ट केलं आहे. तेव्हा आता प्रियाला खूपच आनंद होतो. मग अर्जुन तिच्या पायात ते अँकलेट घालतो, तिचा पाय चेक करतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.